पुन्हा आगले वाले तेल लगा के थोड़ा.
पुन्हा थोडं तेल. तेल नाही, घी.
हाँ, घी लगा दो.
बाजरी भाजी उद्या.
एकशे तीस रुपयाला थाळी माझ्या मैत्रिणींनो. मटकीची भाजी, बटाट्याची भाजी, चवळीची भाजी.
कालवण दे.
ह्याला देत आहे का घी लावून?
हा, दे ना माघारी एक एक. एक एक माघारी द्या, एक एक द्या.
द्या बरं. एक एक देते.
हा, नाही नाही, एक एक राहू दे.
अं, लोणचं, कांदा, अं, ढोबळी मिरची हे या ही कोबूची भाजी आहे, भेंडी
अहो, कालवणाचं द्या ना तुम्ही इकडं. ती घे ना तिकडं.
आणि अनलिमिटेड किती?
हा, मला एक एक भाजी घेऊ द्या आता.
एकशे तीस रुपयामध्ये मैत्रिणींनो. राजकोटमधलं आमचं हे आजचं शेवटचं जेवण आहे.
एकशे तीसला सांगितलं का?
हो, एकशे तीस रुपयाला. आणि अजून वरनं ताक पण येणार आहे आम्हाला. तर या जेवण करायला.
होय, मस्त आहे.
हम्म?
माणसं तर म्हणले तिकडे काहीच मिळत नाही.
जी कुठं मिळत नाही ती इथं मिळतंय.
हा, वही वही.
हे बोल नाही पाडलं, होल नाही गिराया होल.
ताक, वरण भात.
हा, नाही नाही बघ कुणी आले.
खा किती बी. चला जयपूर, किशनगड, दुद्दू, अमजर, उदयपूर, नाथद्वारा, बर, जोतरण, चाडवल, आबू रोड. चला
हे, कुठं?
गोमती. चला, यायचंय का राजकोट?
नाही बाय, आता आम्हाला आम्हाला जाऊन द्या घरी आमच्या.
शिवपुरी, बेलापूर. इधर जाने का है आपको?
गुजबाय.
गुजबाई नहीं, ये नहीं, इधर से नहीं जाता फिर.
नहीं
नहीं जाता. इथं बघा, असं सगळ्यांनी बूथ लावलेलं असतं तर आणि इथनं बस जाते त्या.
पानी इतना अच्छा है, मैं आप यकीन नहीं मानोगे, तो दिन का चार पाँच लीटर पी जाता था. अभी बॉम्बे जाऊंगा ना तो एक एक लीटर भी आधा दिन नहीं खत्म होता, क्योंकि पानी इतना हार्ड है, मतलब एक ग्लास.
आणि हे कुठे ठेवायचं बॅगा?
ह्याचं काय, या सीटाचं कळलं मला.
असं पूर्ण.
होय.
जाऊ छे अभी मुंबई जाऊ छे.
आता बारा तास.
बारा तास छे. मुंबई जाऊ छे अभी क- राजकोट याऊ छे.
खिडकी उघडा गड्या, लय गार व्हायला लागलं. हे सगळी उघडा.
इधर इधरच खुला छे.
काच उघडा.
एक खिडकी इधरच खुला छे.
काका, थोडं सामान पाठवत जावा तर मला.
चमकतंय, दिसा नाही मैत्रिणी. निघालो आता मुंबईला, बसलोय गाडीत. सगळं इथं बसायचं, मस्त पैकी आराम करायचा.
राजकोट टू
राजकोट टू मुंबई निघालो आता घराकडे. पिल्ला आमची वाट बघत असते. आणि ते म्हणता म्हणता दिदीन गणेश कुठे इथं? दिदीन गणेश सुनंदा मावशीच्या घरी. तिथनं शाळेत जाते ती, तिथनंच अं, मावशीच्या घरी थांबते ती. मला एक सोडून दोन मावशी आहेत बा आमच्या घरापाशी घुसबाईमध्ये, त्यांच्याच घरी ठेवल्यात. होय होय.
हा.
दाजींचा आराम चाललाय.
हम्म, लय दिवसभर दमलो.
आज दिवसभर फिरलो, सकाळी उठल्यापासून बंद नव्हतं ते. जेवण आता केलं आणि लगेचच निघालो. आता काय सकाळी पहाटे चार वाजेपर्यंत जातोय मुंबईला. आता साडेपाच वाजता इथनं बस आहे. आता बसलोय बसमध्ये. अयो अयो, काय होतंय? लय हालती बस. असू द्या, जम्पिंग होते.
जम्पिंग जपाक.
Bye bye. आता चिंचोटीला उतरलोय. चिंचोटी लिहिलंय इथं. इथनं भिवंडीला जायचंय. दाजींचा ना नक्षा बघायचा का हो का? आताच रानात ना ज्वारी भिजवून आल्यासारखं दिसतंय. आणि अजून हो का आजचा टी शर्ट.
बा, काय होतं माहितीये का? गार लागते अहो, इकडं लय गारठा आहे. आणि ते बसमध्ये बसलो, बसमध्ये असलं गार लागलं. बाय बाय, आम्हाला वरच्या कप्प्यात शेवट सगळ्यात माग.
नाही एवढं लागलं गार.
अहो लागलं व लागलं, काय सांगायचंय.
अहो नाही लागलं.
ते टावेल आणि हिन कशाला घेतला एवढा मोठा?
मेकअप चाललाय करा.
सकाळ सकाळ कसं माणस
झालं का कविता? भांड्याच्या मार्केटला आलोय मैत्रिणींनो, पातेली घमेली न्यायला मुंबईमध्ये. आज आहे मुंबईमध्ये. आज आलोय पातेली घमेली पराती सगळं न्यायला आलोय मावशी बरोबर. मावशीने सगळं न्यायला आणलंय.
बघ तुझ्या ह्याच्यावर.
तुलाच घेतलं का?
हा हा.
डिझाईनचे का? छान वाटतं इथं.
बिर्याणीला काही घेऊ का? तीच घेते.
मोठं घे, तुमच्यात लय लागतं.
मोठे फॅमिली या. हा, हे घे ग.
फॅमिली मोठी मोठी घे.
हे मोठं घेऊ का?
मोठं मोठं मावशी सांगते ते मोठं घे.
हे हे घ्या.
त्यातलं घ्या मोठा.
हा,
घ्या ती.
बिर्याणीसाठी मोठी घ्या.
हा हा. त्याच्यावर झाकणी बी द्या.
कुठलं मार्केट आहे ग हे?
कुठली एकच पाहिजे.
होय मावशी, कुठलं मार्केट आहे हे?
हा, एका. पद्मावती.
पद्मावती मार्केटला मावशी आमची घेऊन आली आम्हाला. हा, इतकं मोठं मार्केट आहे का इथं काय सांगायलाच नको. पॉलिशवाली पातेली कढया आणि सगळं किलो मिळतं. ह्यातले आम्ही घेतल्यात की भांडे, तुम्हाला दाखवते गमेले ती. आमच्या कवा असलं घ्यायचं, कवा पॉलिशवाला निघाय सोपं पडतं. अयो बया, एक्सक्यूज मी, ओ गाळना चाहिए हमको.
डांगणी डांगणी कुठली किती पाहिजे?
ना तिथं बघा.
देखताय. अयो चांदीचं चमचे कविता, हो डिझाईनचं चमचे. हो असलं घ्यायचं का चमचे? पोरं खात्याने त्यात. हा जात का?
येऊ लागते याच. येऊ पण निघतं का नाही?
घेऊ काही पोरांना देस पप्पा.
ये ना.
नको ह्याला लय घासत बसावं. डिझाईनच्या घासून घासूनच कटाळा येतो. ह्यातल्या दोन पराती घेतल्या जाड मधल्या. तिकडं बी लय आहे अजून. अगं सर बरं.
सवय होय.
हा मी एवढी भांडी घेतल्यात ही.
नाही काय सांगितलं नाही ना.
हे घेऊया का आपण घरी?
हा, तुझ्या आईला फोन करून विचारते मी.
मी बोलले ना बघितलं आम्ही.
घरी गेलो. हा चला, हा लागते, चल चला तुम्हाला घरी गेले मी दाखवते भांडी काय काय घेतले तर.
हा, हेच ताट.
हा हेच ताट आणा. एकच तुला लागायचंय का?
नाही.
नाही ना. एक. शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
दुपारच्या बारा वाजता शुभ संध्याकाळ.
<laughs> तर मी आम्ही आलोय मावशीच्या घरी आणि कवान ते आमचे तिकडे बसलेत सगळे. हा वाडकी तू बस वाटत.
मला तिकडे जायचं.
कुठं आलोय?
शिवाजीनगर.
पुण्यापासून जवळच राहिलं आपलं गाव.
हा, झालं दोन तास राहिले.
किती? शंभर किलोमीटर आता घरी. किती किलोमीटरचा प्रवास झाला रे?
आठशे
आतापर्यंत खूप नाही झालं.
हम्म.
आठशे नऊशे.
घरापासून तिथं आणि तिथनं इथं.
किती दोन हजारच्या पुढे गेला. सगळं करून अडीच हजार केला जवळ
आपण इतकं फिरून आलोय. अडीच हजार किलोमीटर. वाटतंय का आमच्या तोंडावर?
अजिबात नाही.
वाटतंय का?
आपला उंज्याचं अंतर कळतं, अकराशेच्या आसपास उंजा असेल.
हम्म
राजकोट उंच्यापासून अं, राजकोट लांब आहे ना.
हम्म
राजकोटचं टाकायचं अंतर किती लगेच कळतं.
हम्म लांब जाऊन आलो.
लांब जाऊन आलो तसं. लय कंटाळा.
असं एकंदरीत आमचं सगळं अंतर काप पार करून झालंय आणि आता आम्ही चाललोय घराकडं. आता पुण्यात काय थोडंफार काम आहे ते करायचं, थेट घराकडं निघायचं. उद्यापासून हिरबळ मग काहीच बघा मसाला भाजी लाडू मसाला.
झाली दुटी चालू.
उद्यापासून दुटी चालू झाली आमची. असू दे,
आता सरकारी नोकरी ती सुट्टी काढली होती आठ दिवस.
सरकारी सुट्टी काढली होती आठ दिवसाची, तर आता दुटी चालू झाली उद्यापासून. टाका ऑर्डर ज्यांना टाकायच्या चालू तर झाले ऑर्डर, एक दिवस बंद नाही.
टाका सांगायची नाही
ढिगारा साचून ठेवलाय मरणाचा ऑर्डरचा.
घरी गेलं.
घरी गेल्यावर किती पळती काय माहिती. टाका ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायच्या त्यांनी. तुम्ही म्हणता ही काय आहे का तर ही वय कोलेस्ट्रॉल.
आपली बॅग आहे ना तिथं लाल शिवा आहे ना
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. दुपार नाही आता, दुपारच्या तीन वाजल्या त्या आणि आम्ही हाय आता पुण्यामध्ये. आता जेवण करायचं आणि घराकडे निघायचं, थेट घरी जायचं, थेट घरी जायचं. आता घरी कधी जाईन झालंय, कारण का पाच सात सात आठ दिवस झालं बाहेर आहे, त्याच्यामुळे जरा घराची आठवण येते, घरच्या भाज्यांची, घरच्या स्वयंपाकाची, जेवणाची, सगळ्यांची आठवण येते मैत्रिणींना. आता जेवायचं निघायचं. छान दिसते आज
साडी घातली, ड्रेस नाही छान दिसत ना?
<laughs> नाही, ड्रेस पण छान दिसते, साडी पण छान. जायचं घरी आता. कसं वाटलं?
छान
मस्त.
वाटते का चेहऱ्यावर काय?
कुठं गेलती म्हणून वाटतंय का नाही लग्नाला गेलती.
हम्म.
इकडे ही बसलं ते इथे शिवादाचे आणि रैभव.
अभिजित म्हणावं.
माझ्यासाठी बिर्याणी मागवली आणि बिर्याणी बरोबर ही भाजी आली, त्याच्याबरोबर ही रोटी मागवली आणि ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी नॉनव्हेज मागवले. छान आहे का
हे जेवाय
हे जेवायला?
जकारेवाल्यांनी.
<laughs> हे जेवण करायला.
डोळं तर दिसतात का?
रात्रीच्या दहा वाजले, बरोबर दहा वाजले तर आम्ही इथं ना असं मस्तपैकी एम I D बसलोय. आमचं ते नेहला येतोय ना आमचा इजू मामा, होय कावा. रेल्वे आत्ताच गेली आणि कविताचा थोडा व्हिडिओ काढला कविताने आमच्या, आणि मग मी माझा चालू केला. हा
भारी भारी चाललंय.
बारी बारीने चाललंय आमचं. निघालंय घरी, तुम्हाला घरी गेल्यावर दावतो लेकीने काय काय खायला केलंय आमच्या. स्पेशल स्पेशल जेवण केलेलं आहे आज. दीदीच्या हातचं खायचंय, काजलच्या हातचं खायचंय, मावशीच्या हातचं खायचंय. तर बरंच काय काय खायला करायला सांगितलं. तिला सांगितलं होतं वांग्याचं भरीत कर, ज्वारीची भाकरी कर, असंच काय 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 आहे.
बर.
तर चला तुम्हाला गेल्यावर दावते. आणि उद्यापासून लागते का आम्हाला सकाळचं. आता मी बघ म्हणलं उद्याच्याला चाका चोळा बघावा आपला, आपल्याला आपल्याला आजारी वगैरे पडती का.
हम्म.
आजारी नाही पडली तर उद्या सकाळ बायकांना म्हणायचं याच कामाव बसू काम करत आज.
हम्म.
आता बघू, बरोबर सात दिवस झाले आज बाहेर होतो.
मग आता काय करायचं? नाही
होय का वा?
सातव्या दिवशी आलो.
आज काय फोन केला नाही, म्हणलं आणि उद्याच्याला मी आजारी पडली तर मग मला बसावं लागेल त्या बायकांबरोबर काम करत.
हा.